श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. यासाठी आपण साडीची लेस व ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे जे राहिलेले आहेत ते येथे कट करून घेतलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. खूप छान असे तोरण आज आपण तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सुंदर असे आपण तोरण तयार करूया. हे पहा, ही लेस घेतलेली आहे. या लेसला मी कॅनव्हास शिवून घेतलेला आहे. हे जाड कॅनव्हास घेतलेला आहे. याची डिझाईनसुद्धा खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता. कोहिरी आकार आहे यावरती. हा कॅनव्हास मी दोन्ही साईडने शिवून घेतलेला आहे, म्हणजे ही लेस खराब होत नाही. गोल्डन कलरची लेस आहे व त्यावरती खूप छान अशी डिझाईन आहे. आपण येथे तोरण दरवाजाला अडकवण्यासाठी येथे हुक तयार करून घेतलेले आहेत गोल्डन नाडीचे. हे पहा, या पद्धतीने असे नाडी कट करून घेतलेली आहे व ती आपण येथे अशी शिवून घ्यायची आहे. आपण तीन ठिकाणी असे गोल्डन नाडीचे हुक शिवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्याकडे हिरवे कापड अवेलेबल असेल तर त्या कापडाने करू शकता. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने तोरण तयार करून दाखवलेले आहेत. लोकरीचे तोरण तयार केलेले आहेत, मण्यांचे तोरण तयार केलेले आहेत, ब्लाऊज पीसपासून तोरण तयार केलेले आहे, साडीच्या काठापासून तोरण तयार केलेले आहे व आपण जे ब्लाऊज यूज करत नाहीत असे जे ब्लाऊज पातळ असतात जे आपण शिवत नाही त्या ब्लाऊज पीसपासूनसुद्धा मी खूप सुंदर असे तोरण तयार करून दाखवलेले आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण असे त्रिकोण कट करून घेतलेले आहे. त्या त्रिकोणाची रुंदी 5 इंच आहे व याची उंची 7.5 इंच घेतलेली आहे. म्हणजे शिवून वगैरे आपलं हा त्रिकोण जो आहे तो व्यवस्थित होतो. हे पहा, या पद्धतीने आपण याला कात्रीने कट करून घ्यायचं आहे व ते उलटसुलट करून त्यावरती दाबटीप द्यायची आहे. खूप पटकन असे आपले हे दरवाजाचे तोरण तयार होते. याच पद्धतीने खूप सोप्या सोप्या पद्धतीची तोरणे व वेगवेगळ्या डिझाईनची तोरणे मी आपल्या चॅनलवरती तुम्हाला शिवून दाखवलेली आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. साडीपासूनसुद्धा खूप छान असे मी तोरण तयार केलेले आहे. एकाच साडीचा ड्रेस शिवून, दोन ड्रेस शिवून तोरण, ताटावरचे रुमाल असे एकाच साडीतून बरेच उपयोग केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, याला आपण आता दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला याला लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावू शकता. या कापडाला खूप छान अशी शाईन आहे, त्यामुळे मी येथे लेसचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता. इथे गोल्डन कलरचे वगैरे लेस तुम्ही लावू शकता.
कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये होणारे हे तोरण शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, या पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती कवडीचे तोरणसुद्धा तयार करून दाखवलेले आहे. कवड्या विकत आणून त्याचे खूप छान असे तोरण तयार केलेले आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने आपण असे हे शिवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज शिवून जे आपल्याकडे शिल्लक कापड राहिलेलं असतं त्या कापडापासून ताटावरचे रुमाल, दरवाजासाठी तोरण व वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आपल्याकडे जे सामान असतं ते सामान ठेवण्यासाठी वॉल हँगिंग कसे तयार करायचे त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला उपयोगी पडणारे व्हिडिओ आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण असे साईडने कट करायचं आहे व त्याला कात्रीने थोडे थोडे कट करून घ्यायचे, म्हणजे आपला जो त्रिकोणी आकार आहे हा व्यवस्थित आणि छान येतो. खूप पटकन हे तोरण आपले तयार होते. तुमच्याकडे साडीची जी लेस असेल ती तुम्ही लावू शकता किंवा प्लेन कापड घेऊनसुद्धा त्यावरती लेसनी डिझाईन करू शकता. मी कवडीच्या तोरणाला तशीच डिझाईन केलेली आहे. लाल कलरच्या कापडावरती ते तोरण तयार केलेलं आहे. खूप छान असे तोरण तयार केलेलं आहे घरच्या घरी, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपण आता हे उलट सुलट करून घेतलेलं आहे. याला आता दापटीप देऊन घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण जे 6 त्रिकोण कट केलेले आहेत ते 6 त्रिकोण आपण व्यवस्थित असे शिवून घ्यायचे आहे. त्याचे टोके वगैरे व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या, त्याला दापटीप देऊन घ्यायची, म्हणजे त्याचा आकार हा छान येतो. फिनिशिंगही खूप छान दिसते आपल्या तोरणाची. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण हा आकार शिवून घेतलेला आहे. हे सर्व आकार आपण सेम त्याच पद्धतीने शिवून तयार केलेले आहेत. आता आपण जी लेस घेतलेली आहे त्या लेसला या पद्धतीने असे थोडे थोडे अंतर ठेवून टीप मारून घ्यायचे आहे. म्हणजे आपली ही जी मी लेस घेतलेली आहे ही दरवाजाच्या मापानुसार घेतलेली आहे. त्यात 1 इंच जास्त घेतलेलं आहे दोन्ही साईडला दुमडण्यासाठी. तुम्हीही तुमच्या दरवाजाच्या मापानुसारच घ्या व कापणी तुम्हाला जर हा त्रिकोणी आकार कमी जास्त घ्यायचा असेल तोही तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी या आधीच्या आपल्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे तोरण दाखवलेले आहेत, त्यातसुद्धा मी आकार असे कमी जास्त घेतलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण ही सर्व त्रिकोण या लेसला शिवून घेतलेले आहेत. आपले खूप छान असे तोरण तयार झालेले आहे.
तुम्ही पाहू शकता. मैत्रिणींनो, आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, सपोर्ट करा व मला कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा हा तोरणाचा व्हिडिओ कसा वाटला. हे पहा, या पद्धतीने मी हिरव्या ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.